अमृता धावत हॉस्पिटलमध्ये पोहोचते. सिद्धार्थ तिच्या मागे हॉस्पिटलमध्ये धावत येतो. अमृताला जेव्हा तो फोन आला तेव्हा तिची अवस्था एकदम खूप जास्त खराब झाली होती आणि ती तिथून थेट हॉस्पिटलसाठी धावू लागली. सिद्धार्थ जमेल तसं तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन आला. त्यालाही माहीत नव्हतं की अखेर अमृताला काय झालं आहे, ती हॉस्पिटलमध्ये का जाऊ इच्छिते आणि तिची अवस्था अचानक इतकी जास्त खराब का झाली. कोणाचा फोन होता आणि समोर व्यक्ती फोनवर काय सांगितलं ज्यामुळे अमृता एकदम अशी प्रतिक्रिया देऊ लागली. असो, हे सगळं तर हॉस्पिटलला गेल्यावर कळणार होतं. अमृता धावत त्या वॉर्डमध्ये पोहोचते जिथे तिच्या बाबांना संदीपला ठेवलं होतं. ती पटकन वॉर्डाचा दरवाजा उघडते. तिचे डोळे अश्रूंनी लाल झाले होते. तिचा श्वास खूप जास्त फुललेला होता. जशी ती वॉर्डात आत आपल्या बाबांना पलंगावर झोपलेली पाहते, तेही डोळे बंद करून आणि त्यांच्या आजूबाजूला डॉक्टर, नर्स, वॉर्ड बॉईजला उभं पाहते, तेव्हा तिच्या हृदयाची धडधड एकदम थांबून जाते. सिद्धार्थही अमृताजवळ पोहोचतो आणि आत पाहतो. अमृताचे बाबा बिछाण्यावर झोपलेले होते. डोळे बंद होते आणि आजूबाजूला डॉक्टर उभे होते. अमृताच्या बाबांना इथे पाहून सिद्धार्थही खूप जास्त हैराण झाला होता की अमृताचे बाबा हॉस्पिटलमध्ये काय करत आहेत आणि तेही अशा अवस्थेत. अमृता निर्जीव पावलांनी स्वतःला मोठ्या मुश्किलीने सावरत आत येते. ती आपल्या बाबांच्या बेडजवळ जाते. तिच्या चेहऱ्याचा रंग पूर्णपणे उडून गेला होता. तिचे हावभाव अगदी एखाद्या मृतदेहासारखे झाले होते. तिचे बाबा आता या जगात नव्हते. बिछाण्यावर त्यांचा मृतदेह होता. आपल्या बाबांना या अवस्थेत पाहून अमृता आपले सगळे भान हरवून बसते. सिद्धार्थही अमृताजवळ येऊन उभा राहतो. अमृताच्या बाबांना चेहरा पाहून असं वाटत होतं जणू त्याचं सगळं रक्त शोषलं गेलं आहे. जणू ते एका मोठ्या कालावधीपासून खूप वेदनांमधून गेले आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर कोणतेही भाव नव्हते आणि आता शरीर एकदम निर्जीव पडलं होतं. डॉक्टर अमृताजवळ येऊन म्हणाले, I am sorry Miss Amruta, I am sorry for you your loss. संध्याकाळपर्यंत बिलकुल ठीक होते. रात्री माहीत नाही अचानक काय झालं की हे सगळं कदाचित त्यांना आधीपासूनच माहिती होतं. अमृताच्या डोळ्यातून अश्रू टपकतात. तिची नजर तिच्या बाबांवर होती. सिद्धार्थ हैराण होत डॉक्टरला म्हणाला, डॉक्टर, हे कसं झालं? यांना काय झालं होतं? डॉक्टरने सिद्धार्थला उत्तर देताना सांगितलं, ते कॅन्सरच्या शेवटच्या टप्प्यावर होते. काही महिन्यापासून याच हॉस्पिटलमध्ये यांचा उपचार चालू होता. खरं तर शेवटच्या टप्प्यावर त्यांना वाचवणं खूप कठीण होतं. पण इतक्या लवकर हे सगळं होईल हे आमच्यापैकी कोणीच विचार केला नव्हता. आज अचानक मध्यरात्री यांनी आपला जीव सोडला. डॉक्टरचं बोलणं ऐकून सिद्धार्थच्या पायाखालची जमीन सरकते. सिद्धार्थ ज्या हॉस्पिटलमध्ये उभा होता त्या शहरातील सर्वात बेस्ट आणि महागडं हॉस्पिटल होतं. इथे जर संदीपचं काही महिन्यापासून उपचार चालू होता तर याचा अर्थ त्याचा खर्च लाखोमध्ये होता. अमृताची आर्थिक परिस्थिती इतकी चांगली अजिबात नव्हती की ती आपल्या बाबांचा उपचार करू शकेल. तर काय याचा अर्थ अमृता ते सगळं ते पैसे आपल्या बाबांसाठी, त्यांच्या उपचारासाठी इच्छित होते? आपल्या बाबांच्या उपचारासाठी अमृताने इतक्या वाईट कामात आपलं पाऊल ठेवलं, देहविक्रीच्या धंद्यात घुसली काहीही विचार न करता.
सिद्धार्थ अविश्वसनीयतेने अमृताकडे पाहत होता, जी आपल्या वडिलांच्या मृत चेहऱ्यावरून आपली नजर हटवत नव्हती. आता सिद्धार्थला सगळं काही समजलं होतं. गेल्या दिवसात अमृताच्या पैशासाठी असे वेड, त्याला तर आधीच समजायला पाहिजे होतं की नक्की काहीतरी मजबुरी असेल, नाहीतर इतकं दुःख सहन केल्यानंतरही अमृता सिद्धार्थजवळ काही पैशासाठी का थांबली असती? सिद्धार्थनेही आपल्या वागणुकीत कोणतीच कसर सोडली नाही. या गोष्टीची खबर न घेता की ज्या मुलीला तो इतका त्रास देत आहे, ती तर आधीच खूप मोठ्या त्रासातून जात आहे. आपल्या बाबांच्या उपचारासाठी काय काय नाही केलं तिनं. आपलं सगळं काही लुटवलं, सगळं बरबाद केलं, किती दुःख सहन केलं आणि आता तिचा बाबाही नाही राहिले. यावेळी जर सिद्धार्थ कोणाला दोष देत होता तर तो स्वतःला. अखेर कसा तो अमृताला इतका त्रास देऊ शकला? अमृता काही सेकंद उभी आपल्या बाबांच्या निर्जीव मृतदेहाला पाहत राहते. तिच्यामधली विचार करण्याची आणि समजून घेण्याची जणू सगळी शक्ती गायब झाली होती. ती एका जिवंत मृत्यूदेहासारखी उभी आपल्या बाबांना पाहत होती. सिद्धार्थचे हात थरथरू लागतात. त्याचा गळा सुकतो. त्याला समजत नाही की कोणत्या तोंडाने तो अमृताला दिलासा दे, तिला सांभाळेल. जमेल तसं करून सिद्धार्थ अमृताच्या खांद्यावर आपला हात ठेवतो. अमृता पाहता पाहता अमृता एका सेकंदात बेशुद्ध होऊन सिद्धार्थच्या बाहूमध्ये कोसळते. अमृता, अमृता. सिद्धार्थ खूप जास्त पॅनिक होतो. अमृताच्या एकदम बेशुद्ध होण्याने सगळे डॉक्टर, सिद्धार्थ सगळे खूप जास्त हैराण होतात. डॉक्टर, प्लीज मदत करा. थोड्या वेळात अमृताला शुद्ध येते. ती पाहते की ती एका बिछाण्यावर झोपली आहे. डॉक्टर तिची तपासणी करत आहेत आणि तिच्या बाजूला सिद्धार्थ तिचा हात पकडून बसला आहे. अमृताला जसा शुद्ध येते, सिद्धार्थ एकदम अमृताकडे पाहतो. अमृता, अमृता, तू ठीक आहेस? डॉक्टर, अमृताला शुद्ध येत आहे. सिद्धार्थ डॉक्टरला म्हणतो. डॉक्टर अमृताला म्हणाले. अमृता शुद्धीत येते. अमृता जशी पूर्णपणे शुद्धीत येते तशी तिला आपल्या बेशुद्ध होण्याचं कारण आठवतं. आपल्या बाबांबद्दल आठवताच अमृताचं हृदय पुन्हा एकदा धप्प होऊन बसून जातं. अमृता डॉक्टरकडे पाहून म्हणाले, डॉक्टर, माझे बाबा, माझे बाबा, माझे बाबा कुठे आहेत? मी खूप वाईट स्वप्न पाहिलं की माझे बाबा मरण पावले आहेत. डॉक्टर, ते मेले नाहीत ना? ते जिवंत आहेत ना? डॉक्टर, बोलू द्या ना, हे माझं स्वप्न होतं. असं काही नाहीये. डॉक्टर, तुम्ही म्हणाला होता माझे बाबा ठीक होतील. डॉक्टर, माझे बाबा ठीक आहेत ना? ते ठीक आहेत ना? अमृताच्या आवाजात इतकी वेदना होती की समोरच्याचं हृदय हेलावून जाईल. तिचा आवाज थरथरत होता आणि डोळ्यातून सतत अश्रू वाहत होते. डॉक्टरकडे अमृताच्या बोलण्याचं कोणतंही उत्तर नव्हतं. सिद्धार्थही अमृताची अशी अवस्था पाहून आतून तुटून जातो. तो अमृताला जोरात आपल्या छातीशी कवटाळून तिच्या पाठीला थोपटतो. शांत हो जा अमृता, शांत हो जा. अमृता सिद्धार्थच्या बाहूमध्ये अक्साबक्षी रडू लागते. ते असं नाही करू शकत. त्यांनी प्रॉमिस केलं होतं की ते ठीक होऊन घरी परत येतील. ते मला सोडून नाही जाऊ शकत, नाही जाऊ शकत. त्या दिवशी जवळपास अमृता तीन वेळा रडता रडता बेशुद्ध झाली. सिद्धार्थकडून अमृताची अवस्था बिलकुल पाहिली जात नव्हती. सिद्धार्थने अमृताच्या बाबांच्या हॉस्पिटलमधील सगळ्या फॉर्मॅलिटी पूर्ण केल्यानंतर त्यांच्या मृतदेहाला अंतिम संस्कारासाठी घेऊन गेले.
तू मला या सगळ्याबद्दल कधी सांगितलं का नाही? सिद्धार्थ अमृता जवळ येतो, जी नदीच्या एका किनाऱ्यावर उभी होती. तिच्या डोळ्यातील अश्रू सुकून गेले होते. ती रडून रडून थकली होती. तिचं शरीर असं वाटत होतं जणू त्यात आता जीवच बाकी नाहीये आणि ती पूर्णपणे तुटून गेली होती. तिने सफेद कपडे घातले होते. सिद्धार्थ अमृता जवळ येतो. त्याच्या हातात एक छोटीशी घागर होती, ज्यात अमृताच्या बाबांची संदीपची अस्थी होती. सिद्धार्थ अमृताला अस्थी देत म्हणाला, हे घे, आता त्यांना वाहू दे. सिद्धार्थचा आवाज ऐकून अमृता त्याच्याकडे पाहते. तिच्या हातात आपल्या बाबांची अस्थी पाहून तिचं हृदय पुन्हा एकदा तुटून जातं. तिचं अक्षोबक्षी रडण्याचं मन होतं. एकच तर आशा होती जिच्या आधारावर ती आपलं आयुष्य काढत होती. आता ती आशाही या घागरीत बंद झाली आहे आणि आता कायमची ती आपल्या हातांनी या आशेलाही वाहून देईल. अमृता सिद्धार्थच्या हातातून ती घागर घेते आणि मग नदीजवळ जाते. अमृताचं असं तुटलेलं हृदय, तिची अशी विखुरलेली अवस्था सिद्धार्थ खूप चांगल्या प्रकारे पाहू शकत होता आणि खरं सांगायचं तर अमृताला अशा प्रकारे पाहून त्याला खूप जास्त त्रास होत होता. आपल्या बाबांच्या अस्थी वाहू लागल्यानंतर सिद्धार्थ अमृताला परत घरी सोडतो. अमृता खूप जास्त कमजोर फील करत होती. ती धड चालू शकत नव्हती. सिद्धार्थ अमृताला पकडून जमेल तसं तिला घराच्या आत आणतो आणि सोफ्यावर बसवतो. त्यानंतर तो अमृताला पाण्याचा ग्लास देतो, पण अमृता नकार देते. सिद्धार्थ अमृताजवळ बसून तिचे हात आपल्या हातात पकडून खूप हळूवार आवाजात म्हणाला, तू मला या सगळ्याबद्दल कधी सांगितलं का नाही? अमृता खूप तुटलेल्या आवाजात म्हणाली, का? माझ्या आयुष्याबद्दल मी तुला का सांगू? आणि कोणत्या हक्काने? तुझ्यासोबत सुख दुःख वाटून घेण्याचा प्रत्येक हक्क तू माझ्याकडून काढून घेतला आहेस. काय तू विसरला आहेस की आपला घटस्फोट झाला आहे? आता मला काय हक्क मिळतो तुला काहीही बोलण्याचा? तुझ्याकडून कोणतंही दुःख सुख वाटून घेण्याचा किंवा तुझ्याकडे मदत मागण्याचा? मागितली असती तरी काय तू मदत केली असती? अमृताचं बोलणं ऐकून सिद्धार्थचं हृदय तुटून जातं. तो जाणत होता की अमृता आज जे बोलत आहे ते बरोबर बोलत आहे. आता अखेर कोणत्या हक्काने ती त्याच्याजवळ आली असती? काही वेळापूर्वीपर्यंत त्याला ज्या मुलीचा चेहराही बघायला तिरस्कार होता, अखेर तो तिची मदत का केली असती? काहीतरी विचार करत सिद्धार्थ खूप जड हृदयाने अमृताला म्हणाला, तर काय तू ते सगळं काही फक्त माझ्यासाठी करत होतीस, जेणेकरून आपल्या बाबांच्या उपचारासाठी पैसे जमा करू शकशील? अमृता आपल्या अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी सिद्धार्थकडे पाहत म्हणाली, आता या सगळ्याची गरज पडणार नाही. ज्यांच्यासाठी मी आपलं सर्वस्व गमावलं त्यांनीही कायमचं मला एकटं सोडलं. आता माझ्याकडे हे सगळं करण्याची कोणतीही कारण नाहीये. सिद्धार्थ निशब्द होतो. काही वेळा शांततेनंतर अमृता म्हणाली, माझ्या मते आता तू निघून जायला पाहिजे. सिद्धार्थ एकदम शांत होतो. अमृता उठून आपल्या खोलीत जाते. सिद्धार्थ तिथेच बसून राहतो. काही सेकंदानंतर अमृता परत वळून सिद्धार्थ जवळ येते. तिच्या हातात चेक होता. तो चेक अमृता सिद्धार्थच्या हातात ठेवत म्हणाली, ही तुझी पेमेंट आहे जी तू मला ऑफिसमध्ये दिली होती. आता याची मला काही गरज नाहीये, तर हा तू परत घे. आजनंतर आपल्या दोघांचं एकमेकांशी कोणतंही नातं नाही, कोणत्याही प्रकारचं नाही. तू जाऊ शकतोस. अमृताचं बोलणं ऐकून सिद्धार्थला खूप धक्का बसतो. त्याचं शरीर एकदम आपल्या जागेवर गठून जातं. त्याच्या हातात तो चेक होता, तो त्याने किती निर्दयीपणे अमृताकडे फेकला होता, तिचा किती अपमान केला होता. हा तोच चेक होता ज्याला त्याने अमृताची किंमत म्हटलं होतं. सिद्धार्थला समजत नव्हतं की अखेर कोणत्या तोंडाने तो अमृताकडे माफी मागावी. काय अमृता त्याला माफ करेल? काय हक्क आहे त्याला अमृताची माफी मिळवण्याचा? सिद्धार्थचे डोळे पाणावतात. तो अमृताला म्हणाला, अमृता, I am. Amruta आपला हात वर उचलून सिद्धार्थला शांत करण्याचा इशारा करते आणि अमृताचा इशारा मिळताच सिद्धार्थच्या गळ्यातून एक शब्दही बाहेर पडू शकत नाही आणि तो शांत होऊन उभा राहतो. अमृता खूप वेदना भरलेल्या मृतप्राय आवाजात सिद्धार्थला म्हणाले, मला माहीत आहे की तू काय बोलू इच्छित आहेस. मी तुला माफ केलं आहे सिद्धार्थ. कोणावर रागावणे, कोणासाठी आपल्या मनात वैर ठेवणे, या सगळ्यांपासून माझं आयुष्य खूप पुढे निघून गेलं आहे. मी थकली आहे, हरली आहे. मला आता फक्त स्वतःसोबत राहायचं आहे. मला दुसरं कोणी आपल्या आयुष्यात नको आहे. तू प्लीज इथून निघून जा आणि शक्य असल्यास पुन्हा परत वळून येऊ नको. सिद्धार्थच्या डोळ्यातही माहीत नाही का पण अश्रू येतात. तो अमृताला अशा प्रकारे सोडून जाऊ इच्छित नव्हता. तो बस तिला आपल्या बाहूत घ्यायचं होतं, तिला सांभाळायचं होतं, तिला सावरायचं होतं. पण कोणत्या हक्काने? अखेर कोणत्या हक्काने? ज्याने जे काही अमृतासोबत केलं, त्याने जितका त्रास अमृताला दिला, त्यानंतर त्याला कोणताही हक्क नाही मिळत की तो अमृताकडे नजर उचलून पाहू शकेल. त्याने अमृताची मजबुरी देखील जाणून घेण्याचा प्रयत्न केला नाही. फक्त तिला चुकीचं समजून तिला त्रास देत राहिला. सिद्धार्थ तिथून निघून जातो. सिद्धार्थच्या गेल्यानंतर थोड्याच वेळात एक माणूस तिथे एक लिफाफा घेऊन येतो. अमृता हॉलमध्ये बसली होती. ती इतकी जास्त तुटली होती की तिच्या अश्रूंना थांबायचं नावच नव्हतं. एकाच झटक्यात तिने आपलं सर्व काही गमावलं होतं. सिद्धार्थच्या गेल्यानंतर तिच्या वेदनेची कोणतीही सीमा राहिली नव्हती. तेवढ्यात दरवाजावर घंटी वाजते. अमृताला वाटतं की कदाचित सिद्धार्थ तर परत नाही आला. ती पटकन आपल्या जागेवरून उठते आणि दरवाजाजवळ जाते. माहीत नाही का पण या आशेने की कदाचित सिद्धार्थ असेल. जेव्हा ती दरवाजा उघडते तेव्हा तिची आशा पुन्हा एकदम तुटून चकनाचूर होते. तिथे सिद्धार्थ नव्हता. एक माणूस होता जो कदाचित हॉस्पिटलमधून आला होता. तो माणूस अमृताकडे एक एन्व्हेलप पुढे करत म्हणाला, हा तुमच्या वडिलांचा एन्व्हेलप आहे. त्यांनी खूप वेळापासून हॉस्पिटलमध्ये सांगितलं होतं की जर त्यांना काही झालं तर हा लिफाफा तुम्हाला दिला जावा. अमृता खूप गोंधळात त्या माणसाच्या हातातून तो एन्व्हलप घेते. त्या माणसाच्या निघून गेल्यानंतर अमृता दरवाजा बंद करते आणि हॉलमध्ये सोफ्यावर येऊन बसते. हा कसा एन्व्हलप आहे आणि बाबांनी हा माझ्यासाठी का सोडला? अमृता असा तो एन्व्हलप उघडते तेव्हा तिला त्यातून काही कागदपत्रे, डॉक्युमेंट मिळतात. ती कागदपत्रे जशी वाचते तिचे डोळे धक्क्याने खूप जास्त मोठे होतात, कारण त्या कागदपत्रामध्ये काहीतरी असं होतं ज्याची कल्पना ती कधी स्वप्नातही करू शकत नव्हती. त्यानंतर तिला या एन्व्हलपमध्ये आपल्या बाबांनी लिहिलेली एक चिठ्ठीही मिळते. भाग एकोणावीसवा.